आयर्विन पुलाची पाणी पातळी दिवसेंदिवस वाढत असल्याने सांगली शहर पोलिसांकडून विशेष काळजी घेतली जात आहे. आज दुपारी 2च्या सुमारास आयर्विन पुलाची पाणी पातळी 32.5 इतकी होती. कोणतीही गंभीर दुर्घटना घडू नये यासाठी सांगली शहर पोलीस विशेष काळजी घेऊन कोणत्याही नागरिकांना पाण्यापर्यंत जाऊ देत नाहीत. त्यामुळे नागरिक लांबूनच पाणी पाहत आहेत.
नमस्कार, मी रेखा दामुगडे. मी आले आहे सांगली आयर्विन पूल येथे. आज आपण पाहत आहात की सांगली आयर्विन पुलाची पाणी पातळी ही 32.5 इतकी आलेली आहे आणि नागरिक लोक इथं पाणी पाहण्यासाठी येत आहेत, तर पोलीस प्रशासनाकडून जास्त खबरदारी घेतली जात आहे. या इथं आपण पाहत आहात मागच्या बाजूला की आहे, नदीचं पाणी वाढलेलं आहे आणि त्याचा आनंद घेण्यासाठी हे नावेतून फिरत आहेत. आणि दुसरी गोष्ट, इथं नागरिक वरच्या बाजूने पाणी पाहत आहेत आणि पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे सांगली जिल्हा पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी म्हणून नागरिकांना इथं पाण्यापर्यंत येऊ देत नाही आहेत. त्यामुळे नागरिकांना पाणी पाहायचं असेल तर एकतर आयर्विन पुलावरून किंवा पलीकडून पाहता येते पाणी. नमस्कार, मी रेखा दामुगडे. आपण आलेलो आहोत सांगलीवाडी येथे. आपण पाहत आहात समोरच्या बाजूला सांगलीचे पाण्याची पातळी. सांगलीवाडी येथेही हे महादेव मंदिराच्या पायरीला पाणी लागलेले आहे आणि समोरच स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीत देखील पाणी गेलेलं आहे. आणि सांगलीवाडी येथील युवकांनी आपत्कालीन प्रसंगी काहींना इथून स्थलांतरित करता यावे यासाठी बोटीची तयारी करून ठेवलेली आहे. नवीन पुलाची पाणी पातळी वाढल्यामुळे आपण पाहत आहात सांगलीवाडी येथील महादेव मंदिराच्या पायरीला पाणी लागलेले आहे. नवीन पुलाची पाणी पातळी वाढत असल्याने सांगलीवाडी येथील स्मशानभूमी पाण्याखाली गेलेली आहे आणि इथे सांगलीवाडीतील नागरिकांना अलर्ट दिलेला आहे.